मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे काय सरकारकडून केलं जाणार आहे नाही राज्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टीचा पाऊस पडतो आहे आणि अतिवृष्टीच्या पावसामध्ये <Mix> काही ठिकाणी वादळी पाऊस होतोय काही ठिकाणी शांतपणे पाऊस <म्ण> <गुल्ड़ास> पडतोय पण अतिशय जोरात पाऊस पडतोय म्हणजे वर्षभरामध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा एका दिवसामध्ये पाऊस पडतो त्यापेक्षा अधिक पाऊस पडतो त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनीवरती काही पिल्लक शिकत शिल्लक नाही आहेत परंतु जी काही फळबाग आहेत त्या फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होतंय काही ठिकाणी कांदा लागवड शेतात कांदा आहे त्याचंही नुकसान होतंय त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचा आदेश या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत तर मान्य जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झालेलं आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती मार्फत त्यांना नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत मे मध्येच पाऊस होतोय सर त्यामुळं शेतकरी आता काय पाऊस काही करू शकत नाही आम्ही त्यासाठी शेतीच्या या वातावरणाची सुसंगत असं धोरण असावं असं शेती विभागाचं किंवा शेती खात्याचं मत आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भांडवली गुंतवणूक त्यामध्ये करतो आहोत आणि हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये कसे देता येतील त्याचं पण लवकरात लवकर कॅबिनेटर घेऊन हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये देता येतील आणि शेतकऱ्यांना अलर्ट कसं करता येईल त्या संदर्भामध्ये राज्य शासन प्रयत्नशील आहे खरी शेतकऱ्यांना काय अहवाल खरीप पेरणी संदर्भसाठी सध्या जोपर्यंत आयएमडीचं आम्हाला आ... हे मिळत नाही संकेत मिळत नाही आणि वापसा करण्यासाठी जो मिळतो जो जोपर्यंत पेरणी शेतकऱ्यांनी करू नये आणि बेबियानं भरपूर मार्केटमध्ये आहे त्याची काय अडचण येणार नाही खताची अडचण येणार नाही खरीपाची पूर्ण तयारी झालेली आहे फक्त पेरणीचा इश्यू आहे जोपर्यंत वापसा मिळत नाही तोपर्यंत तो पेरणी तो करता तो येणार नाही आणि म्हणून कृषी विभागाच्या सूचनेवर तो शेतकऱ्यांनी जरा वेट अँड वॉच मध्ये राहावं महत्वाचा विषय असा आहे की विजांमुळे अनेकांचे जीव जात तर त्या संदर्भामध्ये कृषी विभागाकडून काय केलं जात विनाथ म्हणजे अपघात विमा योजना आहेत नैसर्गिक आपत्ती योजना आहेत त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मदत करतो त्यांच्या कुटुंबियांना मदत करतो इंटिमेशन मिळावं किंवा तशी इंटिमेशन आता आय एम टी मधून मिळते मिळत असते तर आपण घेऊ पण आता आज तारीख मला वाटतं एकोणतीस आहे त्यामुळे आता अवकाळी पावसाचं प्रमाण संपलेलं आहे जवळपास आता मोसमी पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे मोसमी पावसामुळे या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होईल असं मला वाटत नाही म्हणून असं काही अपघात जर काही गोष्ट घडली तर सरकार आपल्यापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेल मदत करेल नाही भोगस संदर्भात आम्ही कारवाई करायला सांगितलंय ट्रान्सपोर्ट निर्मिती केलेली आहे बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियसपणा घेतलेला आहे कुठल्या परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस कसा औषधं येणार नाही दखल सरकार घेणार त्या संदर्भामध्ये आम्ही धोरणात्मक निर्णय आता ह्यावेळी घेतलेला आहे त्या संदर्भात काय परिस्थिती आहे ती बघू आणि त्या पुढच्या वेळेस आपण तो आणखी काही बदल करताय त्या सत्र बघू ने जुनी पीक विमा पद्धत जी आहे ती सुरू केलेली आहे दुसरं काही केलेलं नाही आताच्या नवीन पीक एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये त्या सेंटर सेंटरवाल्याला चाळीस रुपये मिळतात त्यामुळे तो विचारच करत नाही शेतकऱ्यांचा अर्ज येतोय की नाही शेतकऱ्यांची मागणी आहे की नाही तो त्याच्या खिशातला एक रुपया टाकतो आणि इनरोल करून टाकतो त्यामुळे मग येणे जमिनी सरकारी जमिनी गायरान जमिनी अपर राज्यातल्या जमिनी अशा कोणाच्याही नावावर त्यांनी विमा ठेवले जवळपास सात आठ दहा लाख शेतकऱ्यांची बोगस विमे या ठिकाणी उतरवली गेले त्यामुळे काही आम्ही बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी त्यातून वगळलेलं आहे सरकारचं नुकसान फारसं झालं नाही पण तरी सुद्धा त्या संदर्भात आम्ही दखल घेतलेली आहे परभणी जिल्ह्यात पुन्हा होऊ नये म्हणून त्यामध्ये बदल केला आहे हा दोन टक्के लागेल परभणी जिल्ह्यातील पीक विम्याचे पैसे अजूनही प्रलंबित आणि ते मला आमदार साहेब बोलले आता विटेकर आणि दोन तीन आमदार भेटले होते मला त्यांची